आता काय झालं? दोन चोर लागले पंढरपुरापासून माग. लपव, उसात जा ना, नाही शोधतील केळीत जा. दोघंही अट्टल आहे, त्याच्यातलं एक दाखवतं आणि एक पकडतं. ज्ञान दाखवतं, नाम पकडतं. तस्कराची मांबी लागलीसे पाठीन चुकवी त्यांची दृष्टी लपवी मज. कटीचे खुरपे सत्वर काढले आणि उदर फाडले तेची वेळा. लपा देवा. झालं. वरून घोंगडं पांगलं. नाना बराच वेळ झाला. किती वाजले आता? दहा मिनिटं कमी आहे का? हो ना, बारा मिनिटं कमी आहे. हे दोघंही विचार करतात, किती पाणी पितो हा, दहाला गेला मळ्यात. म्हणून नामदेवराय आणि ज्ञानोबाराय मळ्यात आले. ओ भजनवाले बाबा, इथं नवीन माणूस कोणी आलता का पाणी प्यायला? नाही हो. इत्यात लक्ष गेलं माऊलीचं, कारण घाई घाईत पितांबर थोडस टोक घोंगड्यातून दिसलं. ले बाय, इथंच लपलं असलं पाहिजे ते. दाखवलं ज्ञानाने, आकळलं नामाने, वडला देव. मग नामदेवाचे उद्गार आहे, पृथ्वीपेक्षा पाणी व्यापक, पाण्यापेक्षा अग्नी व्यापक, अग्नीपेक्षा वायू व्यापक, वायूपेक्षा आकाश, आकाशापेक्षा माया, मायेपेक्षा ब्रह्म व्यापक. हे ब्रह्म ज्याच्या पोटात साठवलं हा केवढा व्यापक. पण पुन्हा लक्षात आलं, ब्रह्म ज्याच्या पोटात साठवलं हे नऊ महिने नऊ दिवस जिच्या पोटात होतं ते केवढं व्यापक. साठविला दाता
दाता त्रैलोक्याचा,
साठविला दाता त्रैलोक्याचा, साठविला दाता त्रैलोक्याचा.
त्याची माता, धन्य त्याचा पिता, धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता.
धावता सागर प्रेमाचे आगर, धावता सागर प्रेमाचे आगर.
बस नामा म्हणे त्याचा जन्म सफळ झाला, झाला सफळ व्यापार. एकदा तो आपलासा झाल्यावर, अहो साधी गोष्ट आहे अवधूतजी, जर पोलीस अधिकारी ओळखीचा असला तर माणसं गावात नाही घाबरत. आणि जाऊन जाऊन कुठं जाशील? पोलीस स्टेशनला? मावस भाऊच आहे साहेब. साहेब ओळखीचे असल्यावर ते गावात घाबरत नाही. अरे जगाचा बाप ताब्यात आल्यावर भीती राहील कशी?
हरी आला हाता, हरी आला हाता, हरी आला हाता, हरी आला हाता.
जमला आता. अरे आला हाता, मग कैची भय चिंता. कारण भयही नाही आणि चिंताही नाही. तो जिथं आहे तिथं चिंता राहत नाही. त्याचा प्रवेश झाला की चिंता गावाच्या बाहेर. भगवान कृष्ण गोकुळात आले, चिंता ते पळाली गोकुळा बाहेर.
चिंता ते पळाली गोकुळा बाहेर,
चिंता ते पळाली गोकुळा बाहेर.
चिंता ते पळाली गोकुळा बाहेर.
प्रवेश केला दे प्रवेश भितरी केला दे
चिंता ते पळाली गोकुळा बाहेरीन प्रवेश भीतरी केला देवे, मग कैची भयचिंता. त्याची यरजार सरली म्हणजे त्याची कारण भगवान संपवतो. कारण नाशामध्ये कार्याचा नाश, कार्याचा नाश वेगळे करायची गरज नाही. कारणाचा नाश केला की कार्याचा नाश होतो. मग जन्माची कारण काय? जन्माची कारण मीपणा आहे. जन्माचं कारण वासना आहे. जन्माचं कारण माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे अशोकराव. जन्म घेणे लागे हा बस बस पाठव, वासनेच्या संगे वासनेचा संग होय अंतकाळी वगैरे वगैरे वगैरे. जन्म कशामुळे? वासनेमुळे. वासना कशामुळे? आसक्तीमुळे. आसक्ती कशामुळे? माझेपणामुळे. माझेपण कशामुळे? मीपणामुळे. ही परंपरा आहे. देह को मैं मानना ये सबसे बड़ा पाप, सब पाप इनके बच्चे ये सबका बाप. हा ना, ना जन्म वासनेमुळे आहे ना, हा. वासना आसक्तीमुळे, हा. आसक्ती माझेपणामुळे, हा. आणि माझेपणा मीपणामुळे. हा. मग देव करतो काय? ही सगळी कारणाची कारण संपवतो. हा गोकुळात चोरी केली त्याच्या घरी काय कमी होतं का? अरे चोरी केली चोरी केली चोरी केली म्हणजे नेमकं काय केलं? चित्त चोरी केले वगैरे वगैरे, किंवा जे जन्माला कारणीभूत आहे ते संपवलं. माझ्या मीपणाचा करोनी
फराळ माझ्या मीपणाचा करोनी फराळ.
बोल काय म्हणत जा.
यासी ग्रासितान पुरे माझा खेळव.
त्याची ग्रासितना पुरे माझा खेळवो, त्याची ग्रासितना पुरे माझा खेळवो. आता काय देऊ नसता जवळी, आता काय देऊ नसता जवळी, आता काय देऊ नसता जवळी,
खालचे मान हलवायला तयार आहे, त्यांना काय बिचाऱ्यांना, तुम्हाला वाटल ते म्हणत जा. काय सुरुवात, माझ्या मी करुणी फराळ पुढे. हा ना, मग नंतर ऐकलं मी, मला तर ऐकू आलं हुरडा खावयास शब्द सध्या सीझन आहे ना. काय अशोकराव, आता पाठांतराचा अभाव झाला. ठीक आहे, ठीक आहे, मजा आहे, पाठांतर करा, त्यासारखा आनंद नाही. माझ्या मीपणाचा करुणी फराळ, उरले खावयासे बैसला सकळ, ऐसा बुकाळ हो आनंदाचा गोवळ, यासी ग्रासितान पुरे माझा खेळवो. आता काय देऊ नसता जवळी, कर्मा अकर्माच्या घेतल्या कवळी, विषय वासना त्या ग्रासिल्या निमिष मेळी. जन्माचं कारण मीपणा संपवलं, जन्माचं कारण कर्म संपवलं, आणि जन्माचं कारण वासना संपवली. जन्माला येण्याचं एकही कारण शिल्लक ठेवलं नाही.
तुका म्हणे हरी तुका म्हणे हरी म्हणे हरी तुका म्हणे हरी तुका म्हणे हरी.
त्यांची चरणी.
काही ओरणे दी उरी, त्यांची चरणी त्यांची चरणी.